माढा तालुक्यातील वरवडे येथून एक हात शेतकऱ्यांच्या लेकीसाठी हे ब्रीदवाक्य घेऊन सुरू करण्यात आलेली ग्रामीण भागातील विद्यार्थिनींसाठी cycle bank योजना या नवीन वर्षात समाजसेवक annahajare यांच्या राळेगण सिद्धीत पोहोचली आहे. भारतीय व्यापारी नौदल अधिकारी विश्वनाथ गायकवाड यांच्या संकल्पनेतून ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या ज्या मुली 7 ते 8 किलोमीटर अंतरावरून शिक्षणासाठी शाळेला येतात, त्या मुलींना रोटेशन पद्धतीने cycle bank च्या माध्यमातून येण्या जाण्याचा त्रास कमी होऊन वेळेत शाळेत पोहोचता यावे म्हणून विद्यार्थिनींना cycle पुरवल्या जातात. राळेगण सिद्धी येथे cycle bank या उपक्रमाचे उद्घाटन ज्येष्ठ समाजसेवक annahajare यांच्या हस्ते नुकतेच झाले. annahajare या उपक्रमाचे कौतुक केले आहे. या प्रसंगी cycle bank या उपक्रमाच्या विस्तारासाठी मदत व काम करणाऱ्या माहेर संस्थेच्या अध्यक्षा सुप्रिया मंडलिक, निलोफर अयाज राजे, नरगिस शेख, अंजुम शेख, सुवर्णा कावरे, अश्विनी कावरे, रुपाली लंके इत्यादी महिला उपस्थित होत्या. या संपन्न झालेल्या कार्यक्रमास भारतीय नौदल व्यापारी अधिकारी विश्वनाथ गायकवाड यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा.